साळगाव पर्रा वाठारात नागरी पुरवठो खाते तसेच वजनमाप खात्याच्या अधिकाऱ्यांनी एकटायपणा घातिल्ले धाडी घरगुती वापराचे आणि कमी वजनाचे सुमार एकशे चौसष्ट गॅस सिलिंडर जप्त केल्या ह्या प्रकरणात घुसपल्ल्या पाच परप्रांतीय लोकांक पोलिसांनी ताब्यात घेतल्या आणि तांचे रितसर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू केल्या अशी माहिती नागरी पुरवठा खात्याचे मंत्री रवी नाईक ही फोंड्या घेतिल् पत्रकार परिषदेत दिली लोकांनी सिलिंडर घेतना त्याचे वजन करूनच घेऊ बोलो मंत्री रवी नायक ही या वेळार मानला काल संध्याकाळी आणि बिटवीन सालेगाव आणि हे मध्ये हे काही लोक जे असतात जे धरल्या

त्यांच्याला अद्यापच लक्ष्य आहे नेते अरे बाबा आयदार कोर्ट तर येणार पण आज वाहन कसे असेल ते बसणसाठी कोण जबाब आहे कोणी Schindler कंपनीने बसण कोण जबाब आहे मास्टर मास्टर कोण आणवतो ते निर्णयला सो या राजस्थानी दुर्लक्ष नंतर आय फलकोड मो गोयतो तो दोन चार तीन तो पण नाही सो पहिले मगाते तर खूप शेकडे चालू असतील पण अजून कनेत

એટલે દિસ एक दो યોજી એટલે બેટકો ન હોય તો તે ગાડી गाड़ी ને तो બેટકા તો આસપાસ જ છે હા તો આસુરી ક્લાસ પર જાય ને જે તો બેટકો કે ઓપન થાય હોય છે તો તમે ફાઈલ કમ્પલસરી કરવા પડે હા એવી ક્લાસ કરવી જોઈએ અમે ઓલરેડી એડવાઇઝરી પર એક શું કે છે સર ઇન્ચો માટે હા તમે કે તો પ્રત્યેક ગાડી નો સપ્લાય કરતો છે જે કેર વેટ પૂછી જાસ્ત हा म्हणजे अर्ध मे पैसे नुकसान किती आता जर गॅस सिलेंडर किती असा आठशे रुपये वर असत आठशे रुपये जर एक सिलेंडर घालशे पंच्याहत्तर जर हाफाच्या चारशे चारशा गॅस किती नुकसान व्यक्ती हे गरीब लोकांना लक्ष देते सगळे हे काही लोकांनी हे लक्ष दोडचे आणि काळजी घेऊची इव्हन राजकीय लोकांनी जे लक्ष दोरचे समाजकार्य करते कोण असा त्यांनी हे लक्ष दोडचे की हे आणि आमदारांनी लक्ष दोरचे गोय सप्लाय करते अर्धकुटे अर्धी आणि आम्ही पुराय मिळपा सरकार आमचा असा प्रयत्नशील असा